लक्षवेधी क्रमांक 8.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या लक्षवेधीकडे मी आपलं लक्ष वेधून घेतोय. माझ्या वसमत शहरातील नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती समोरील 150/1 4 एकर
जरा एक सेकंद. सभागृहाची बैठक 10:55 वाजेपर्यंत वाढविण्यात येत आहे. सुरू कर.
4 एकर 27 गुंठे जमीन वसमत नगर परिषद प्रशासनाने 1964 मध्ये हस्तांतरित केली होती. त्यानंतर सातबारा उतार्यावर नाव नसल्यामुळे तत्कालीन विभागीय आयुक्तांनी नगरपालिकेचे नाव सातबारावर लावण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्यापैकी 1 एकर जागा जिनिंग फॅक्टरीसाठी 11 महिन्यांच्या करारावर लीजद्वारे वसमत नगर परिषदेने 1968 मध्ये नगर परिषद ठरावानुसार दिली होती. त्या जागेवर नगर परिषदेचे नाव सातबाऱ्यावर उतार्यावर टाकायची राहून गेल्यामुळे नगर परिषद सोबत करार केलेल्या इसमाने त्या जागेपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करून अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे पंचायत समिती समोरील जागेसंदर्भात अतिक्रमण धारकावर व संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात माझे स्पेसिफिक 4 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय. त्यामध्ये वसमत नगरपालिकेची जागा जर एखाद्या सामाजिक हितासाठी लोकांच्या उपयोगासाठी दिली असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण तिथं सामाजिक न्यायभवन नाही, तिथल्या मुला मुलींसाठी मागासवर्गीयांच्या वसतिगृह नाही आणि हे जागा खाजगी लोकांसाठी वापरण्यात येते. मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत 2-3 प्रश्न विचारू इच्छितो. सर्वे नंबर 150/1 मधील जागा सातबारा उतार्यावर नाव नसल्यामुळे विभागीय आयुक्तांनी नगर परिषदेचे नाव सातबारा लावण्यासंदर्भात आदेश दिले होते, हे खरे आहे काय? सदरील जागेपैकी 1 एकर जागा जिनिंग फॅक्टरीसाठी वापरली होती. नगर परिषदेचे नाव सातबारा उतार्यावर टाकायचे राहून गेल्यामुळे अन्य इसमाने त्या जमिनीपैकी काही भागावर सिमेंट पोल उभे करून त्यावर कुंपण करण्यात आलेले आहे. 31 जानेवारी 2025 रोजी हे निदर्शनात आले आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत एक प्रश्न विचारू इच्छितो की ही जागा नगरपालिका प्रशासन ताब्यात घेईल का, ताब्यात कधीपर्यंत घेईल, त्याची मोजणी होऊन या 8 दिवसामध्ये अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत विनंती करतोय की या पंचायत समिती संदर्भातील जागेतील माहिती करून घेऊन नगर परिषदेच्या नावे सातबारा उतार्यावर लावण्यात आलेली आहे, पण ते लावण्यात आलेली आहे तरी सुद्धा ही जागा या 8 दिवसामध्ये मोजणी करून वसमत नगर परिषद प्रशासन ताब्यात घेईल का? वसमत शहरातील नगर परिषद हद्दीतील सर्व शासकीय जागा दिवसेंदिवस अतिक्रमणग्रस्त होत आहेत, त्यावर नगर परिषद प्रशासन कारवाई करत नाही. काय करत असेल तर त्या कारवाई कळवावी ही विनंती आहे. त्यामुळे जनतेचा असंतोषाची भावना पसरून शासनाविषयी असंतोष निर्माण होत आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत एक स्पेसिफिक प्रश्न विचारतोय की आपण या 8-10 दिवसामध्ये कारवाई करून तिथली जागा मोजणी करून ती जागा नगर परिषद प्रशासन आपल्या ताब्यात घेईल का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी वसमत नगर परिषदेमधल्या जागेच्या संदर्भामध्ये जी लक्षवेधी आणून प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामधली वस्तुस्थिती खरी आहे, कारण ही नगरपालिकाच स्थापन जी झालेली आहे ती 1960च्या अगोदर झालेली आहे आणि 1967 सालामध्ये वसमत नगरपालिकेला ही जागा हस्तांतरण करण्यात आली होती. याच्यातल्या 2 एकर जागेमध्ये पाण्याच्या टाक्या देखील आहेत, जलशुद्धीकरण केंद्र आहे, अग्निशमन केंद्र आहे आणि सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली जी वस्तुस्थिती आहे ती उरलेल्या जागेमध्ये आहे. तिथे आजही अतिक्रमण आहे. 8 दिवसाची अजिबात आवश्यकता नाही. आज सभागृहातनच निर्देश दिलेले आहेत किंवा निर्देश दिले जातील की कुठच्याही परिस्थितीमध्ये हे अतिक्रमण दूर केलं गेलं पाहिजे. जर त्याने ते 15 दिवसामध्ये अधिकाऱ्यांनी दूर केलं नाही तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करू आणि या जागेच्या संदर्भामध्ये कोणाच्या संगनमताने हे सगळं झालेलं आहे ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना सांगून एक समिती नेमू आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली याची सगळी चौकशी करून याच्यामध्ये जे कोण गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू.
लक्षवेधी 9 व 10 नियमित बैठकीत घेण्यात येतील. पटकन एक उपप्रश्न.
ही जागा आता हस्तांतरित केलेली आहे. ही जागा तिथं जे अतिक्रमण झालेले आहे ते लवकरात लवकर अतिक्रमण काढून ही जागा मोकळी करण्यात यावी.
देखील काढण्यात येईल आणि नगरपालिकेची जागा ताब्यात घेण्याच्या संदर्भामध्ये देखील कार्यवाही करण्यात येईल.
लक्षवेधी 11 माननीय.